अभिनेत्री प्राची पिसाळ हिला तुम्ही ओळखतच असाल. हिने नुकतीच एक पोस्ट शेअर केली होती इंस्टाग्रामवरती आणि त्याच्यामध्ये त्या पोस्टमध्ये जे लिहिलेलं होतं ना ते बघून कोणालाही धक्काच बसेल, कारण त्या पोस्टमध्ये जी पोस्ट तिने शेअर केली होती ती फेसबुक आणि इन्स्टावरची मॅसेज होते जे तिला आलेले होते आणि त्या पोस्टमध्ये जे मॅसेज होते ते सुरेश महाशिलकर, तुम्ही ह्यांना ओळखत असाल, हे ॲक्टर आहेत आणि ॲक्टर ॲक्टिंगसोबत ते डिरेक्टर पण डिरेक्टिंग पण करतात. तर हे डिरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत आणि आता रिसेंटली जी मालिका चालू आहे ना, कोण होतीस तू काय झालीस तू, तर ह्या मालिकेमध्ये ते रोल करतायत, ज्येष्ठ अभिनेत्री आहेत. आणि ज्या प्रकारचं कृत्य त्यांनी केलेलं आहे, ज्या प्रकारचे मॅसेज केलेले आहेत तुम्ही बघू शकता. तर त्यांनी जे मॅसेज केलेलं आहे तर त्यांनी पूर्ण म्हणजे फ्लर्ट एक कर एक फ्लर्ट करण्याच्या उद्देशानेच मॅसेज केलेला आहे, ज्या प्रकारे त्यांनी मॅसेज केलेला आहे. तर हा मॅसेज तुम्ही वाचू शकता, ज्या प्रकारे त्यांनी बोललेले आहेत की खूपच सेक्सी दिसायला लागले आज का हल्ली तू आणि तुझा नंबर पाठव, तुझ्याशी फ्लर्ट करण्याची इच्छा होत आहे. म्हणजे अशा प्रकारचे अश्लील मॅसेज केलेले आहेत. तुम्ही त्यांचं एज बघा, ज्येष्ठ अभिनेत्री आहेत आणि प्राचीचं एज बघा, मुलगा आणि म्हणजे आपल्या त्या मुलीच्या वयाच्या आहेत आणि तिच्यासोबत फ्लर्ट करतायत. की ह्या ॲक्ट ॲक्टर्स लोकांच्या लाईफमध्ये ना अशा गोष्टी होतच राहतात आणि स्पेशली मुलींच्या बाबतीत ह्या गोष्टी होतच राहतात. आत्ताच नुकतंच एक प्रकरण झालं, त्यातून अजून बाहेर येतात लोक. त्याच्यानंतर प्राचीने जी हिंमत करून ही पोस्ट रिशेअर केलेली आहे तर तिच्या हिमतीला दातच आहे. पण त्याच्यानंतर तिने अजून एक पोस्ट शेअर केली, त्याच्यामध्ये तिने लिहिलेलं आहे की जी तिनं पोस्ट शेअर केली ना तिला ती पोस्ट डिलीट करण्यासाठी दबाव आणला जातोय. म्हणजे तिच्या तिच्यामध्ये तर हिंमत आहे, तिने ही गोष्ट केली, पण अशा कित्येक गोष्टी ह्या सिनेमासृष्टीमध्ये होत असतात, पण लोकांना स्पेशली मुलींना बोलण्याची हिंमत होत नाही. आणि अशा लोकांचे जे मतलब तुम्ही त्यांचे तुम्ही त्यांच्या बायोमध्ये जाऊन बघू शकता किती सज्जन आव आणतात सज्जनाचा. त्यांनी ज्या भरपूर गोष्टीमध्ये पार्टिसिपेट पण केलेलं आहे, इतके सज्जन कॅरेक्टर प्ले करतायत. त्याच्यानंतर भाग्य दिले तुम्ही ह्या पण मालिकामध्ये ते होते आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी निगेटिव्ह पात्र केलं तर त्याच्यासाठी त्यांना अवॉर्ड पण भेटलेला होता. म्हणजे इतके ज्येष्ठ आहेत तरी पण आपल्या मुलीच्या वयाच्या पोरीसोबत फ्लर्ट करतायत, किती कृ किती खराब कृत्य आहे. ह्या गोष्टी तिने सोशल मीडियावरती शेअर केल्या आणि तिच्यावरती आता दबाव टाकतायत की ही गोष्ट डिलीट कर, बाहेर बोलू नको म्हणून. किती अवघड कार्य आहे. तर मुलींनी आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी जशास तसे बोलणं पण खूप महत्त्वाचं आहे. चार माणसं तुम्हाला रूढ आहेत म्हटलं तरी चालेल, पण अशा लोकांना उत्तर देणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्यासोबत पण असं होत असेल ना तर समोर येऊन ओकली बोलण्याची हिंमत ठेवा. चार लोकं तुम्हाला जोडतील आणि त्यांच्यासोबत होणाऱ्या घटना तुमच्याकडे बघून ते इन्स्पा एक्स इन्स्पायर होतील आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाहीत आणि पुढे जाऊन काही चुकीच्या गोष्टी करणार नाहीत. त्यामुळे जर तुमच्यासोबत चुकीचं होत असेल, तुमच्याकडे ती पावर असेल, तुमच्याकडे फॉलोअर्स असतील, सपोर्ट असेल, तर तुम्ही त्या गोष्टी बोललात तर बाकीच्या दहा मुली अजून त्या गोष्टी बोलू शकतील. त्यामुळे तुम तुम्ही ह्या गोष्टी बोला, तुमच्यावरती अन्याय होत असेल तर त्या स्वतः स्टँड घेतला तरच चार मुलींना तुम्ही इन्स्पायर करू शकता. आणि जे प्राचीने केलेलं आहे ते खूप जास्त चांगलं आहे, स्वतःसाठी स्टँड घेतलेला आहे. आणि अशा लोकांना अशा लोकांचा चेहरा उघडकीस आणणं खूप गरजेचं आहे, कारण प्रेक्षक त्यांच्याकडे इतक्या आदरेनं बघत असतो. त्यांनी इतके मूव्हीज केलेले आहेत, इतक्या गो इतके रोल्स केलेले आहेत, ते डिरेक्टर आहेत, रान बाजार, इतक्या गो इतक्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, इतके रोल्स केलेले आहेत. पण रील आणि रिअल लाईफमध्ये खूप फरक असतो हे अजून एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही.